गेल्या महिनाभरापासून भुसावळ तालुक्यातील खंडाळा, मोंढाळा या दोन्ही गावात एसटी महामंडळाची बस थांबत नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. तसेच बुलढाणा आगाराचे चालक वाहक विद्यार्थ्यांशी अर्वाच्य भाषेत बोलत असून विद्यार्थी व पालक संतापले आहेत. परिसरातील वाकी, शिंदी सुरवाडे, विचवा, मानमोडी, मोंढाळा, खंडाळा येथून शेकडो विद्यार्थी शाळा व विद्यालयीन शिक्षणासाठी ये जा करत असतात. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून बस थांबत नसल्याने शालेय विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत जाता येत नाही. परिणामी त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. बस थांब्यावर आली की विद्यार्थी बस मागे पडतात, मात्र चालक लागलीच बसचा वेग वाढवून पळून जात असल्याने आज दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 9 ते 10च्या दरम्यान त्रस्त विद्यार्थ्यांनी बस अडवली. याबाबत भुसावळ एसटी महामंडळाकडे ग्रामपंचायत व शाळेच्या मुख्याध्यापकांनी पत्राद्वारे तक्रार करूनही बस थांबत नसल्याने संतप्त विद्यार्थ्यांनी बस अडवल्याचे बोलले जात आहे. याबाबत एसटी वाहतूक नियंत्रक प्रमुख PB Bhoi यांच्याशी संपर्क केला असता विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करण्यासाठी बसच्या जादा फेऱ्या सुरू करण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Mahanews 19, Jalgaon.